नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कॉफी कशी बनवायची आहे ते पाहणार आहे. आपल्याला आता दूध गरम मी करायला ठेवले आहे. या दुधात आपल्याला कॉफी घालायची नाही आहे आणि <clears throat> तुम्हाला हवे असले तर ह्या दुधात थोडी साखर घालून घ्या. मी 1 चमचा साखर घालते, मला जास्त गोड आवडत नाही. आणि कॉफी पावडर न टाकताच फक्त दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या कपात आपल्याला ब्रूची ही कॉफी पूर्ण पाकिट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला स्ट्रॉंग नको असेल तर कमी घाला आणि स्ट्रॉंग पाहिजे असेल तर पूर्ण पाकिट घाला. आणि हे गरम केलेले दूध आता ह्यात अशा प्रकारे आपली कॉफी तयार झाली. हे पाहू शकत असाल ह्याला कसा फेस आला आहे व्यवस्थित. दुसरं काही करायची गरज लागली नाही आपल्याला, अशी व्यवस्थित कॉफी बनते. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.